चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण अमीर खुसरो यांचा अभ्यास करणार आहोत. भारतीय कवी, संशोधक, लेखक आणि संगीतकार अमीर खुसरो यांचा जन्म उत्तर प्रदेशातील एटा जिल्ह्यात इसवी सन बाराशे त्रेपन्न मध्ये झाला. त्यांचे संपूर्ण नाव अबुल हसन यमिनुद्दीन अमीर खुसरो देहलवी असे होते. कुशाग्र बुद्धीमुळे ते अनेक शास्त्रात पारंगत होते. दिल्ली दरबारी बादशाचे श्रेष्ठ सेवक होते. अल्लाउद्दीन खिलजीने बाराशे चौऱ्याण्णव मध्ये देवगिरी राज्यावर स्वारी करून राज्य जिंकून घेतले. तेथील श्रेष्ठ गायक गोपाल नायक यास दिल्लीस नेले. गोपाल नायकाकडून अमीर खुसरोनी खूप महत्त्वाच्या गोष्टी शिकून घेतल्या. इसवी सन बाराशे त्रेपन्न ते तेराशे पंचवीसच्या काळातील कवी, सुफी, संगीतकार, संशोधक, तत्वज्ञानी व भाषातज्ञ असे अमीर खुसरो होते. खुसरो आध्यात्मिक गुरु व सुफी संत हजरत निजामुद्दीन ओलियाना यांचे शिष्य होय. उत्तर भारतीय अभिजात संगीतातील ख्याल रचना निर्मितीचे श्रेय खुसरो यांच्याकडे जाते. त्यांनी ध्रुपद संगीतात सुधारणा करून त्यात इराणी धून व ताल वापरून ख्याल गायकीची रचना केली. खुसरो यांनी भजन रूपातील रचनाही तयार केल्या. त्यांनी कव्वाली सरकार नवा प्रकार रूढ केला, म्हणून त्यांना फादर ऑफ कव्वाली असे म्हणत असत. ते फारसी व हिंदीचे एक रूप हिंदवीत कविता लिहित असत. त्यांनी हिंदी व उर्दू भाषामध्ये लिखाण केले आहे. त्यांना अरबी भाषेचं ज्ञान होते. त्यांच्या बहुतांश रचना आजही हिंदुस्थानी अभिजात संगीतात बंदिश रूपात वापरल्या जातात व त्यांच्या गझला आजही गायल्या जातात. त्यांचे विशेष कार्य म्हणजे खामसा ए निझामी. ते उर्दू भाषेतील पहिले कवी आहेत. त्यांना कव्वालीचे जनक म्हटले जाते. कव्वाली म्हणजे भारतीय सुफी पंथीयांचे भक्तिसंगीत होय. त्यांनी अभिजात संगीतातील तराना निर्मिती व प्रारंभिक रागांची संगीत बांधणी बांधणी केली. तबल्याचे जनकत्वही त्यांच्याकडे जाते. संगीताखेरीज ते मल्लविद्येत आणि घोडेस्वारीतही पारंगत होते. खुसरो दिल्लीच्या अल्लाउद्दीन खिलजी, गयासुद्दीन तुघलक यासारख्या सात सुलतानांच्या दरबारातील जाणते संगीतकार होते. त्यांचे पिता सैफुद्दीन शामसी उत्तरी अफगाणमधील बल्ख येथे फारसी लष्करी अधिकारी होते. माता मूळ उत्तर प्रदेशची राजपूत होती. त्यांच्या वयाच्या आठव्या वर्षी त्यांच्या वडिलांचे निधन झाले. सुलतान जलालुद्दीन खिलजीने अमीर खुसरोंच्या काव्यरचनेवर खुश होऊन त्याला अमीर हा किताब दिला.
कुशाग्र बुद्धिमत्ता आणि संपन्न प्रति प्रतिभा लाभलेला हा माणूस लहानपणीच कविता करायला करायचा आणि फारसी, अरबी, तुर्की व हिंदी ह्या भाषा आत्मसात केल्या त्यांनी. दिल्ली येथील राजदरबारात राजकवी म्हणून त्यांचे बरेच आयुष्य व्यतीतले. कैकुबाद ह्या मुस सुलतानाने त्याला मलिक उश शुअरा म्हणजे कवी सम्राट असा किताब बहाल केला होता. इराणातील फारसी विद्वान त्याचा तुतीये हिंद म्हणजे भारताचा पोपट म्हणून गौरव करीत. त्याने विपुल दर्जेदार काव्यनिर्मिती केली आहे. तो फारसीतील प्रख्यात कवी तर होताच, परंतु भाषातज्ञ, संगीतकार, गूढवादी आणि अष्टपैलू विद्वान म्हणून त्याने कीर्ती संपादन केली. हिंदुस्थानी संगीतात त्यांनी उल्लेखनीय भर घालून ते अधिक समृद्ध केले. काही नवीन राग निर्माण करून ते लोकप्रिय केले. उदाहरणार्थ यमन कल्याण, काफी, बहार, झिलप, सांजगिरी इत्यादी. तसेच सतार हे वाद्य लोकप्रिय करण्याचे श्रेयही त्यालाच दिले जाते. त्याला संगीतज्ञांनी नायक अशी मानाची पदवी बहाल केली होती. फारसीतील थोर कवींच्या मालिकेत त्यांची गणना केली जाते. त्यांच्या काव्यात सखोल अनुभूती, कल्पनाशक्तीची झेप आणि खास भारतीय उपमा व अलंकार यांचा प्रत्यय येतो. त्यामुळेच त्यांचे काव्य अतिशय लोकप्रिय झाले. त्यांनी काही गद्यही लिहून लिहिले असून त्यामध्ये त्याची स्वतंत्र शैली दिसून येते. भारताविषयी त्याला अपार प्रेम होते. त्याने भारताच्या उच्च आणि सहिष्णु संस्कृतीचा गौरव केला आहे. नूह सिपिहर या ग्रंथात त्याने इतर देशांच्या तुलनेने भारतीय ज्ञान व विद्या यांना सर्वोच्च स्थान देऊन गौरवलेले आहे. त्यांची ग्रंथनिर्मिती पुढील प्रमाणे आहे. पाच कविता संग्रह, पाच ऐतिहासिक खंडकाव्ये, तीन गद्य ग्रंथ व पाच मनस्विया लिहिलेल्या आहेत. वरील फारसी भाषेतील ग्रंथाव्यतिरिक्त त्यांनी हिंदीतही बरीच ग्रंथरचना केली असावी असे मानले जाते. तथापि ती आज उपलब्ध नाही. जवाहरे खुसरवी नावाचा एक काव्यसंग्रह उपलब्ध असून त्यामध्ये त्याचे दोहे, गीत, पहेलिया आणि फारसी हिंदी मिश्रित काही पदे यांचा समावेश आहे. तसेच खलिक बारी नावाचा त्याचा हिंदी ग्रंथही उपलब्ध आहे. परंतु ह्या दोन्ही ग्रंथात इतरांनी मागाहून बरेच बदल केले असल्यामुळे ते अधिकृत मानले जात नाहीत.
एवढे मात्र खरे की त्याने तत्कालीन हिंदी भाषेत काव्यरचना केली आणि त्यामुळे तो विशेष लोकप्रिय झाला. म्हणूनच हिंदी खडी बोलीचे प्रारंभिक काव्य अमीर खुसरोंच्या रचनेत उपलब्ध होते असे मानले जाते. त्यांची एक पर्शियन भाषेतील रचना पुढीलप्रमाणे आहे. अगर फिरदौस बर रुये झमी अस्त, हमी असतो हमी असतो हमी असतो. जर कुठे स्वर्ग असेल तर तो येथेच आहे, येथेच आहे, येथेच आहे. त्यांच्या काही हिंदी रचना आहेत, त्यामध्ये बघा. खुसरो दरिया प्रेम का उलटी वा की धार, जो उतरा सो डूब गया, जो डूबा सो पार. सेज ओ सुनी देख के रोऊ मैं दिन रैन, पिया पिया मैं करत हूँ पहरो, पल भर सुख ना चैन. धन्यवाद.